हाय नमस्कार. तुम्हाला आणले खायला? बाळाला आणले. हम्म? <laughs> तर हाय शुभ्राला आणले कुरकुर. हो का? चिप्सची माळ पण उद्याच्या ह्यांना सोमवार आहे, हीच खात असते तर. <laughs> आणि अं, मम्मीला बी आमच्या असतं, दोघ जण वाटून खावा बरं का. इकडं मम्मी आणि अं, पप्पा आल्या ते आताच. इकडून काळ दिसतंय इकडं बाळ, इकडं बघ.
हा हा बोल ग, बोल ग शुभ्रा.
हाय नमस्कार सगळ्यांना. चिप्स खायला या तुम्ही सगळेजण, मी पण खाते. मन हम्म दाखव कशी माळ आणली आजोबांनी. चिप्सची माळ आणली मला तुडतुड्याची. तर हाय बाळा अजून जागच आहे. इकडे मम्मी पण आली आहे. काय म्हणते मग?
काय नाही, बरं आहे की.
<laughs> काय नाही तर हाय आता तरी तास झाला असं, आठ वाजलेत का? तास झाला आले ते पण अं, आता म्हणलं व्हिडिओ काढावा. चहा वगैरे झाला मस्त असा. इकडं पप्पा पण आहेत, मोबाईल बघतात. कंटाळा येतो एवढा लांब नाही यायचं म्हणल्यावर. हाड हाड दिल्ली होत्यात गाडीवर, आम्ही त्या दिवशी आलतो ना त्याच्यामुळं. तर असू द्या, म्हणलं दाखवावा कोण कोण आलंय काय. इकडं आई आहे तर भाजी करायची चालली आहे. आईला म्हणलं करा मस्त अशी भाजी. भाजीला फोडणी देता होय? हम्म? तर आई मग अशी आल्या. हे पप्पा आणि मम्मी यायच्या आधी पंधरा मिनिटं आला असेल तुम्ही, हे का नाही? रानात आलं आप्पा, आई आणि ती काका तिघ जण गेलते मका भरून आणायला. आणली का मग? एक टायली भरून आणली. आणि इकडं खायला पण बघा काय काय आणले. खायला पण दाखवतो तुम्हाला. इकडं आणलं वडापाव, इकडं बोर, द्राक्षी, सफरचंद, इकडं गावरान केळी आणले.
होय का?
हा
यातलं काढतो काय काढायचं?
हा हा तर अं, करतो मस्त अशी भाजी दोघी मिळून एकमेकाच्या विचाराने. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या बरं का खाऊ खायला तुम्ही पण या सगळीजण.